भारतामध्ये म्हणण्यापेक्षा जगामध्ये दुसरी इमारत आहे. ताजमहाल नंतर ही इमारत दुसरी आहे. गोलघुमट ही वास्तू उत्कृष्ट अशा वास्तुकलेचा नमुना आहे. आतमध्ये एक वैशिष्ट्य आहे, अगदी तुम्ही हळू आवाजात जरी एखादं वाक्य बोलले किंवा एखादा शब्द बोलले तरी तुम्हाला ते सात वेळा ऐकायला येतात. विचार केला तर जवळजवळ वरचा जो तुम्हाला व्यास दिसतोय तो साधारण चव्वेचाळीस मीटर आहे. एकशे चव्वेचाळीस फूट असा ह्याचा व्यास आहे आणि कोणत्याही खांबाशिवाय किंवा कोणताही बांधताना कुठेही त्याला असं आधार दिलेला नाही. सतराव्या शतकामध्ये निर्माण झालेली ही वास्तू भारतातीलच नव्हे तर जगातील एक प्रसिद्ध वास्तू म्हणून ओळखली जाते. नमस्कार, मी NitinShinde. आज बोल बिंदासमध्ये आपण विजापूरच्या आलो आहोत गोलघुमट या परिसरात आणि हा विजापूरची एक प्रसिद्ध वास्तू आहे जो वास्तुकलेचा खूप मोठा उत्कृष्ट असा नमुना आहे. पण ही गोलघुमट हा आहे नक्की काय आणि ही वास्तू कशासाठी बांधली हे आपण आता जाणून घेणार आहोत. गोलघुमट ही मोहम्मद शाह दुसरा आदिलशाह जो आहे त्याच्या मकबऱ्यासाठी वास्तू बांधली. सोळाशे छप्पन साली ही वास्तू बांधण्यात आली आणि ही वास्तू बांधण्याचा उद्देश एकच होता की युसुफ आदिलशाहीच्या काळामध्ये सुरू झालेली Adilshahi म्हणजे पंधराशे चार साली सुरू झालेली Adilshahi आहे. या आदिलशाहीचा अतिशय असा सुवर्णकाळ होता आणि या सुवर्ण काळामध्ये मोहम्मद आदिलशाह दुसरा जो आहे याने ह्या ही वास्तू बांधली आणि वास्तू सोळाशे सत्तावीस ते सोळाशे छप्पन पर्यंत या वास्तूचं बांधकाम सुरू होतं. वास्तू काय आहे, त्याचा वास्तुकलेचा स्थापत्याचा काय नमुना आहे मी तुम्हाला आता सांगणारच आहे. साधारण ही वास्तू पाठीमागं तुम्हाला दिसते. भारतामध्ये म्हणण्यापेक्षा जगामध्ये दुसरी इमारत आहे. ताजमहाल नंतर ही इमारत दुसरी आहे. सोळाशे सत्तावीस ते सोळाशे छप्पन मध्ये मोहम्मद आदिलशाह दुसरा याच्या राजवटीमध्ये हा गोलघुमट बांधला गेला आहे आणि या गोलघुमटाचं वैशिष्ट्य खूप मोठं आहे. म्हणजे विचार केला तर जवळजवळ वरचा जो तुम्हाला व्यास दिसतोय तो साधारण चव्वेचाळीस मीटर आहे, म्हणजे साधारण एकशे चव्वेचाळीस फूट एकशे चव्वेचाळीस फूट असा ह्याचा व्यास आहे आणि कोणत्याही खांबाशिवाय किंवा कोणताही त्याला बांधताना कुठेही त्याला असं आधार दिलेला नाही. विदाऊट आधाराची ही जो तुम्हाला हा मकबरा दिसतोय, वरचा हा जो व्यास दिसतोय तो बांधलाय. टॉवर बांधलेले चारी बाजूला, आत्ताच्या भाषेत असं आपण त्याला म्हणूया. या घुमटाला म्हणजे चारी बाजूला शोभिवंत होतील अशा आकाराचे चारी बाजूला टॉवर आहेत आणि आतमध्ये एक वैशिष्ट्य आहे, अगदी तुम्ही हळू आवाजात जरी एखादं वाक्य बोलले किंवा एखादा शब्द बोलले तरी तुम्हाला ते सात वेळा ऐकायला येतात. पुढे एक वास्तुसंग्रहालय हे आत्ता जे आहे ते आपल्याला दिसतं. पूर्वीच्या काळात त्याचा मोहम्मद आदिलशाह याच्या काळात राजकीय अनेक घडामोडीसाठी उपयोग केला गेला असं म्हटलं जातं. अनेक राजकारणातले निर्णय असतील किंवा अनेक गोष्टी असतील या मकबऱ्यासमोरचं जी इमारत आहे त्याच्यामध्ये झाले असं इतिहासामध्ये नमूद आहे. सतराव्या शतकामध्ये निर्माण झालेली ही वास्तू भारतातीलच नव्हे तर जगातील एक प्रसिद्ध वास्तू म्हणून ओळखली जाते. मोहम्मद Adilshahi अतिशय वैभवाच्या शिखरावर पोहोचलेली होती. या काळानंतरच सोळाशे छप्पन साली मोहम्मद आदिलशाह याचा मृत्यू झाला आणि त्याचीच कबर म्हणजे त्याचीच समाधी या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे आणि आतमध्ये त्याच्याच नातेवाईकांच्या शेजारी नंतर कबरी म्हणजे समाधी बांधण्यात आलेल्या आहेत. असा तो काळ आहे. मोहम्मद आदिलशाह हा आदिलशाहीमधला वैभवशाली सामर्थ्य असलेल्या काळातला हा सल्तनतचा सुलतान होता, जो दख्खनमधला इतिहास अतिशय महत्त्वाचा मानला जातो. याच मोहम्मद आदिलशाह आजारी असतानाच छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरच्या मोहिमाची तयारी सुरू झाली होती. याच मोहम्मद आदिलशाहचा मृत्यू झाल्यानंतर बडी बेगम हिनं अफजल खानाला शिवाजी महाराजांना पकडायला किंवा मारायला पाठवलेलं होतं. आपण नंतरचा इतिहास आपल्याला सगळ्यांना ज्ञात आहे, जो महाराष्ट्राच्या मातीत म्हणजे प्रतापगडाच्या पायथ्याला घडलेला आहे. ज्या त्या प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाला छत्रपती शिवाजी महाराजांनी दगाफटका करत असताना तिथंच काढला. ही तीच सल्तनत आहे ज्या सल्तनीत जी दक्षिणेमध्ये सगळ्यात मोठं सामर्थ्य होतं. बहामनी सुलतानाची अखेर झाल्यानंतर ज्या पाच शाही निर्माण झाल्या त्याच्यामध्ये सगळ्यात सामर्थ्यवाली आणि ताकद असलेली दक्षिणेमधली सगळ्यात जर सल्तनत कुठली असेल किंवा कुठली सुलतानशाही असेल, कुठली राजवट असेल तर ही Adilshahi होती. आणि या आदिलशाहीमधलेच आपण हे पाहतोय आता गोलघुमट आहे, गगनमाल आहे, बारा कमान आहे, ह्या सगळ्या ज्या वास्तू आहेत ह्या Adilshahi सल्तनीतल्या उत्कृष्ट नमुना आहे. गोलघुमटाच्या आतमध्ये प्रवेश केला आहे आणि माझ्या पाठीमागं तुम्ही पाहत असाल मोहम्मद आदिलशाह दुसरा जो ज्याचा मृत्यू सोळाशे छप्पन साली झाला आणि त्याच्या मृत्यूनंतर याच ठिकाणी त्याची समाधी बांधण्यात आली, त्याचा मकबरा बांधण्यात आला. आणि हाच तो सुवर्णकाळ आहे जो Adilshahi दरबारातला होता. जसं इब्राहिम आदिलशाह आहे जो पंधराशे नव्वद ते सोळाशे सत्तावीसचा काळ आहे, त्या इब्राहिमच्या आदिलशहाच्या काळातच या विजापूर शहरामध्ये वास्तुकला असेल, शिक्षण असेल किंवा स्थापत्य असेल, कला असेल, संस्कृती असेल याचा मिलाप झालेला होता. आणि त्याच्यानंतरचा जो सोळाशे सत्तावीस ते सोळाशे छप्पनचा काळ आपण पाहतो, जो मोहम्मद आदिलशाह दुसरा याचा तो कार्यकाल आहे. आणि त्याच्या कार्यकाळातच याकूत दाबुली म्हणून आहे, त्यांनी ही इमारत बांधलेली आहे. अतिशय उत्कृष्ट अशी मुस्लिम राजवटीतली भव्य अशी इमारत या ठिकाणी बांधली. गोल घुमट हा या इमारतीचं नाव आहे. आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहत असाल हा जो चबुतरा दिसतो ह्या गोल घुमटामधला बरोबर सेंटरचा, त्या ठिकाणी मोहम्मद आदिलशाह दुसरा ज्याची ही समाधी आहे ही त्याचीच समाधी आहे. सोळाशे छप्पनला हा आदिलशहा मृत्यू पावला आणि त्याच्यानंतर बडी बेगम, आपण नंतर इतिहासातल्या पानात पाहिलं असेल, बडी बेगम त्याची जी बायको आहे तिच्याकडे कार्यकाल आला. एकूणच ही समाधी जी आहे आणि त्याच्यानंतर शेजारी आसपास दिसतात त्यांच्याच परिवारातल्या काही व्यक्तींच्या त्या छोट्या छोट्या समाधी आहेत, मकबरे आहेत त्या गोल घुमटामध्ये. बहामनी राज्य संपुष्टात आल्यानंतर चौदाशे नव्वदमध्ये दक्षिण भारतामध्ये दख्खनमध्ये पाच नवीन सुलतानी, पाच नवीन राज्य तयार झाली. त्यातलं होतं हे पहिलं, आपण आता ज्या ठिकाणी बसलो आहे ते आदिलशाहीचं राज्य. आदिलशहा, विजापूरचा आदिलशहा, अहमदनगरचा निजामशहा, गोळकोंड्याचा कुतुबशहा, बेरारची इमादशाही आणि बिदरची बेदरशाही अशा पाच शाही चौदाशे नव्वदला नवीन राज्य स्थापन झाले. नवीन राज्य स्थापन झाल्यानंतर दक्षिणेतले सगळ्यात बलाढ्य असलेलं आदिलशाही राज्य निर्माण झालं. पाच राज्यामध्ये सगळ्यात मोठं जे राज्य कुठलं होतं तर हे आदिलशाहीचं राज्य होतं. ज्या ठिकाणी आता आपण बसलोय हा गगनमहाल आहे. याच ठिकाणावरून अनेक राजकीय घडामोडी घडल्या असं म्हटलं जातं. आत्ता आपण विजापूरमध्ये आहोत. कालपासून विजापूर पाहतोय. विजापूरमधल्या जर महत्त्वाच्या गोष्टी आपण पाहिल्या असतील तर त्याच्यातला आपला गोल घुमट आहे, बारा कमान आहे, इब्राहिम रोजा आहे, हा गगनमहाल आहे, असे अनेक ठिकाणं आहेत. अगदी जामा मशीदपासून अनेक गोष्टी आपल्याला इथं पाहतात. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ह्या चौदाशे नव्वदपासून पुढं नंतरच्या काळामध्ये बांधल्या गेलेल्या आहेत. जसं इब्राहिम रोजा आहे, हे दुसरा इब्राहिम आदिलशाह जो आहे त्यांनी इब्राहिम रोजा ही इमारत बांधली. बारा कमान आपण काल पाहिली, ती बारा कमान अतिशय बारा कमान असलेल्या अतिशय स्थापत्यशैलीचा उत्कृष्ट नमुना असलेल्या त्या इमारती आपण पाहिल्या. आत्ता आपण इथं जो बसलो आहे हा गगनमहाल पाहतोय. अगदी या ज्या इमारती आपल्याला दिसतात ह्या आदिलशाहीच्या काळातल्या उत्कृष्ट अशा स्थापत्यकलेचा नमुना वाटतात. भारतातल्या दुसऱ्या क्रमांकाचं गोलघुमट हे जे ठिकाण आहे हे भारतातलं दुसऱ्या क्रमांकाचं सगळ्यात भव्य दिव्य घुमट असलेलं हे ठिकाण आहे. ताजमहाल नंतर त्याला दुसऱ्या क्रमांकाचं म्हटलं जातं. सांगायचं तात्पर्य असं की युसुफ आदिलशहा जो चौदाशे नव्वद साली ज्यांनी आदिलशाहीची स्थापना केली, त्याच्यानंतर शेवटचा म्हणजे चौदाशे नव्वद ते सोळाशे शहाऐंशीला आदिलशाहीची समाप्ती झाली. दोनशे वर्ष आदिलशाहीचं साम्राज्य होतं. अगदी सुरुवातीला ते इब्राहिम आदिलशाह सोळाशे सत्तावीसपर्यंत अतिशय नावलौकिक आणि दैदिप्यमान कारकीर्द पोचलेले आदिलशाही होती. या ठिकाणी वास्तुकलेबरोबर सांस्कृतिक कला, संगीताला सुद्धा खूप महत्त्व दिलं जायचं असं म्हटलं जातं. इब्राहिम आदिलशाहच्या काळामध्ये या गोष्टीला अतिशय महत्त्व होतं. या ठिकाणी अनेक हिंदू आणि मुस्लिम ऐक्याचंही विजापूरमध्ये काही ठिकाणी प्रतीक मानलं जातं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये मराठे आणि आदिलशाहीचा संघर्ष सुरू झाल्यानंतर ही लढाई मराठे आणि आदिलशाहीमध्ये सातत्यानं सुरू राहिली. मराठे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
पण त्यापूर्वी छत्रपती महाराजा शहाजीराजे भोसले आदिलशाहीच्या बाजूनं सातत्यानं मुघलांच्या विरोधात किंवा इतरांच्या विरोधात लढत होते, आपण पाहिले. मराठ्यांच्या बरोबर संघर्ष जरी असला तरी एका बाजूला आपण मराठे आदिलशाहीचा संघर्ष जरी पाहत असलो किंवा दिसत असला तरी परंतु आदिलशाहीच्याबद्दल जर बोलायचं म्हटलं तर आदिलशाही एक वेगळा सांस्कृतिक इतिहास असलेला, वेगळं धरोहर असलेला, वास्तुकलेचा नमुना असलेला. मला ह्याच्यात एक उल्लेख आवर्जून करावा असा वाटतो. तो उल्लेख असा आहे की या मी मगाशी पाच शाह्या सांगितल्या, पाच राज्य सांगितली बहामनीच्या अस्तानंतरच्या, बहामनी सुलतानाच्या अस्तानंतर. त्या पाच शाहीमधल्या अहमदनगरची निजामशाही असेल, इमादशाही असेल बेरारची किंवा बिदरची बेदरशाही असेल, या शाही बऱ्यापैकी संपुष्टात आलेल्या होत्या. आदिलशाह आणि कुतुबशाह हे दोनच राज्य दक्षिणेत त्या काळात तग धरून उभी होती. ह्या दोन शाही, हे दोन राज्य जे दक्षिणेतले दिसतात आणि तिसरं आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य, जे मराठ्यांचं अस्तित्व ज्याच्यामुळे निर्माण झालं होतं ते स्वराज्य होतं. हे तिघंजण आपण एकत्र येऊ आणि दिल्लीच्या औरंगजेब, दिल्लीच्या मोगलांशी लढू तरच आपण आपण हिंदुस्थान आपल्या ताब्यात ठेवू. ही शिवाजी महाराजांची महत्त्वाकांक्षा या विजापूरमध्ये राज्याभिषेकानंतर दक्षिण मोहिमेच्या वेळी शिवाजी महाराजांनी आदिलशाहीला पटवून दिली होती. आणि त्याच्यानंतर कुतुबशहाला सुद्धा शिवाजी महाराज भेटले आणि त्यांनासुद्धा आपण तिघे एकत्र येऊन मोगलांच्या विरोधात लढू हा सगळा काया शिवाजी महाराजांनी सांगितलेला होता. परंतु दुर्दैवाने छत्रपती शिवाजी महाराजांचं सोळाशे ऐंशीला निधन झालं आणि वेळेच कुतुबशाह आणि आदिलशाह हे मोगलांच्या विरोधात लढण्यासाठी सज्ज न झाल्यामुळं नंतरच्या काळात सोळाशे शहाऐंशीला ही आत्ता आपण ही जो बसलोय ही सगळी जागा, हा राजधानीचा जो भाग आहे, हा रजत महाल असेल किंवा सगळाच औरंगजेबाने ताब्यात घेतला, बरखास्त केला आणि सोळाशे शहाऐंशी साली मोगलांनी आदिलशाही संपवली. सांगायचा उद्देश काय होता तर ही जी आदिलशाही आहे दक्षिणेतलं सगळ्यात मोठं साम्राज्य होतं, हे साम्राज्य वाचू शकलं असतं तर तिघे एकत्र आले असते तर ह्या आदिलशाहीला वाचवता आलं असतं, असं त्याच्यातलं महत्त्वाचा भाग होता. दुर्दैवानं कदाचित ह्या घटना घडल्या नाहीत. अनेक राजे होतात, अनेक कालखंड निर्माण झालेला असतो, तो पुढे सरकत असतो. कालांतरानं उरतात फक्त आठवणी आणि भग्नावश झालेले अवशेष. या इमारती आपण पाहिल्यानंतर आपल्याला खरोखर जाणवतं की त्या काळात या ठिकाणाचं वैभव काय असलं पाहिजे. आता आपण गगनमहाल पाहतोय. गगनमहालातल्या सगळ्या इमारती तशा ढासळलेल्या आहेत, पडलेल्या आहेत. फक्त तुम्हाला कडेनं फक्त जो तटबंदी दिसते ती सोडली आणि हा जो गगनमहालातला हा जो मुख्य भाग दिसतोय हा सोडला तर कोणतीही इमारत इथं शिल्लक दिसत नाही. गोलघुमट जो आपण पाहिला अतिशय उत्कृष्ट असा स्थापत्यकलेचा नमुना आहे, तो सोडला तर किंवा बारा कमान आहे, अशा अनेक वस्तू दिसतात, या स्थापत्यकलेचा नमुना आहे. यावरून एकच दिसतं, युसुफ आदिलशाह ते शेवटचा मोहम्मद आदिलशाह जो अली आदिलशाह वगैरे यांच्या काळापर्यंत हे वैभव असलेलं साम्राज्य अखेर सोळाशे शहाऐंशीला संपलं. पण संस्कृती जपणं, वास्तुकला आणि स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणं हे आदिलशाहीच्या काळात झालेलं होतं. आणि आदिलशाही साम्राज्याच्या काळातच अनेक वास्तू या फक्त विजापुरातच नाहीत तर अनेक आदिलशाहीच्या कालखंडामध्ये निर्माण झाल्या, त्या वास्तुकलेच्या सुंदर नमुनाच आहे. आदिलशाहीचा जो दरबार होता, गगनमहाल होता, त्या ठिकाणी आपण आत्ता आहोत. मी तुम्हाला मुद्दामून या काळाची आठवण करून देतोय किंवा मुद्दामून हा विषय मी तुम्हाला सांगतोय. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे किंवा आपल्या सगळ्यांना माहीत असतं की अफजल खान स्वराज्यावर चालून आला. पण हा जो अफजल खान स्वराज्यावर चालून आला होता, शिवाजी महाराजांना मारण्यासाठी आला होता, त्यांना पकडण्यासाठी आला होता आणि विजापूरच्या दरबारात त्यांना पेश करणार होता. या अफजल खानाची गोष्ट नक्की काय आहे आणि नक्की घडलं होतं काय हे तुम्हाला मी सांगण्यासाठी इथं मुद्दाम हा व्हिडिओ करतोय. सोळाशे एकोणसाठचा एप्रिल महिना होता आणि याच एप्रिल महिन्यात याच दरबारात अफजल खान नावाच्या क्रूर कपटी सरदारानं, आदिलशाहीच्या या सरदारानं या आपल्याला हा जो महाल दिसतोय गगनमहाल, या ठिकाणीच त्यांनी विडा उचलला होता आणि स्वराज्य संपवण्याचं, शिवाजी महाराजांना संपवण्याचं काम करण्यासाठी इथून विडा उचलून अफजल खान पंढरपूर तुळजापूर मार्गे तो स्वराज्यात आला, वाईत आला आणि वाईतून पुन्हा तो प्रतापगडाच्या पायथ्याला आला. आणि प्रतापगडावर घडलेली घटना सगळ्यांना माहीत आहे. प्रतापगडावर वाईटाचा शेवट कसा करतात हे शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं आणि अफजल खानाला प्रतापगडाच्या पायथ्याशी गाडण्यात आलं. पण तत्पूर्वीचा या विजापूरमध्ये आल्यानंतर विजापूरचा कालखंड पाहिला, आदिलशाह युसुफ आदिलशाहीपासून सुरू झालेला हा कालखंड जो सोळाशे शहाऐंशीला मोहम्मद आदिलशाहपर्यंत राहिला आणि तो संपुष्टात आला. या कालखंडातला महत्त्वाच्या ज्या काही गोष्टी असतील तर त्याच्यामध्ये होते अफजल खान आणि शिवाजी महाराजांची लढाई, त्याच्यानंतरचा पन्हाळागडावर सिद्धी जोहर वेढा असेल. या सगळ्या गोष्टी इतिहासातल्या स्वराज्याच्या दृष्टीनं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाच्या मानल्या जाणार आहेत. त्याच्याच घटनेबद्दल आज इथं विजापूरमध्ये आपण व्हिडिओ हा करण्याचा उद्देश एकच आहे. याच महालामध्ये अफजल खानाने विडा उचलला आणि शिवाजी महाराजांना मारण्यासाठी तो स्वराज्यात आला, मात्र तो यशस्वी होऊ शकला नाही. शिवाजी महाराजांच्या युद्धनीती आणि शिवाजी महाराजांच्या त्या काळातल्या प्लॅनिंगला दाद दिली पाहिजे, एवढंच या निमित्ताने म्हणेन. हजारोंचं सैन्य, घोडदळ, तोफगदळ सगळ्यांना घेऊन आलेला अफजल खान शेवटी प्रतापगडाच्या मातीत काढावा लागला. कारण तसंच होतं, स्वराज्य ज्या ज्या माणसांनी संपवण्याचा प्रयत्न केला त्यांना स्वराज्य कधी संपवता आलं नाही. औरंगजेबाने सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांना मारून स्वराज्य संपवण्याचा विडा उचलला, मात्र औरंगजेबाला सुद्धा याच महाराष्ट्रातल्या मातीत शेवटचा श्वास घ्यावा लागला, मात्र स्वराज्य संपलं नाही. हेच या निमित्तानं सांगायचा उद्देश आहे. विजापूरमध्ये आज गगनमहालातून मी NitinShinde बोलबिंदाससाठी धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.